ज्या संघटनेत काम करत होते त्या संघटनेचं काय मत आहे तुमचे? या संदर्भात काय भूमिका घेतली आहे किंवा त्यांचे काय प्रयत्न आहेत?
त्यांचे काही प्रयत्न नाही, त्यांनी काही बोलू शकत नाही. त्यांच्यावर अहोरात्र माझ्या भावानं काम केला, त्यांनी एकही जबाब विचारू शकत नाहीत. लातूर जिल्हा एक मिनिटात त्यांनी बंद करू शकतात, पण त्यांनी लातूर जिल्हा सोडून उदगीर तालुक्यात येऊन बघितलेले नाही, त्यांना न्याय भेटू शकले नाही. यांच्यासाठी अहोरात्र त्यांनी एक एक रक्ताचा थेंब सांडला त्यांच्यासाठी, भावासाठी, विनोद भाऊसाठी भाऊ म्हणून त्यांनी राहिले, पण शेवट त्यांनी काहीही केलेले नाही.
आज आपण या आंदोलनस्थळी आलेलो आहोत. आमरण उपोषण करण्याची इथं वेळ आलेली आहे आणि सचिन सूर्यवंशी यंग फायर ब्रिगेड, एक दलित समाजामध्ये दलित अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारा एक नायक म्हणून देवणी तालुक्यामध्ये त्या म्हणजे त्या परिसरामध्ये प्रसिद्ध असणारा, पॅन्थर म्हणून प्रसिद्ध असणारा, त्या पॅन्थरची अशी अवस्था या ठिकाणी झाली. त्याची कुटुंब, बायका, लेकरं, भाऊ होई न्याय मागण्यासाठी रस्त्यावर थांबलेले आहेत. परंतु इथल्या सरकारला जाग येते की नाही हा काळच सांगेल. या ठिकाणी मी सचिन सूर्यवंशी यांचे बंधू आहेत, त्यांच्याशी प्रश्न विचारणार की म्हणजे तुमची मागणी काय आहे आणि आतापर्यंत या घटनेसंदर्भात नेमकं पोलीस प्रशासन असेल किंवा म्हणजे तपास कुठल्या दिशेवर आहे किंवा तुमची मागणी काय आहे?
प्रशासन म्हणतो ऍक्सिडेंट आहे, ऍक्सिडेंटला यांनी साक्षीदार कुठून तयार केले? यांना कुठे भेटल्या साक्षीदार? काही स्वतः जाऊन ऍक्सिडेंट केले, पोलीस प्रशासन स्वतःहून, हे बी आम्हाला माहीत नाही. आमच्याकडे रिपोर्ट आहेत, आम्हाला त्यांनी रिपोर्ट सुद्धा विचारू शकत नाही. आम्हाला एक बार बी जबाब विचारलेले नाही. आमच्याकडे DSP म्हणतात, आमच्याकडे 10 लोकांचे स्टेटमेंट आहेत, यांच्याकडून आले कुठून? आमच्याकडे जे स्टेटमेंट आहेत, मला एक बार DSP सुद्धा माहीत नाही कोणते DSP आहेत, आम्हाला इथून विचारलेले नाही. आणि मी स्वतःहून DIG कडे गेलो न्याय मागायला नांदेडला, तिथूनही काही परिसरात घडलेलं नाही आम्हाला. मग न्याय मागण्यासाठी आम्ही अमर उपोषण चालू केलेलं आहे. शेवटी न्याय भेटत नसल्यामुळे आम्हाला सगळं वाचूनही काही याचं नाही. आमचा भाऊ गेलेला आहे, त्याचे बाळ म्हणतायत मला, पप्पा माझ्या आणून द्या. कुठून आणून द्यायचं? मी VS पॅन्थरच्या संघटनेमध्ये काम करत होते, VS संघटना सुद्धा त्यांची काही हे करत नाही. मग ह्या बाळाला बाप कुठून आणून देऊ सांगा? मी हे शासन कुठलंच दखल घ्यायला तयार नाही. हे माझे स्पष्ट सांगणे आहे. शासनानं जोपर्यंत निर्णय घेणार नाही तोपर्यंत मी आपण अमर उपोषण इथून उठणार नाही. जोपर्यंत त्याला अटक करणार तोपर्यंत मी उठणार नाही.
ज्या संघटनेत काम करत होते त्या संघटनेचं काय मत आहे तुमचे? या संदर्भात काय भूमिका घेतली आहे किंवा त्यांचे काय प्रयत्न आहेत?
त्यांचे काही प्रयत्न नाही, त्यांनी काही बोलू शकत नाही. त्यांच्यावर अहोरात्र माझ्या भावानं काम केला, त्यांनी एकही जबाब विचारू शकत नाहीत. लातूर जिल्हा एक मिनिटात त्यांनी बंद करू शकतात, पण त्यांनी लातूर जिल्हा सोडून उदगीर तालुक्यात येऊन बघितलेले नाही, त्यांना न्याय भेटू शकले नाही. यांच्यासाठी अहोरात्र त्यांनी एक एक रक्ताचा थेंब सांडला त्यांच्यासाठी, भावासाठी, विनोद भाऊसाठी भाऊ म्हणून त्यांनी राहिले, पण शेवट त्यांनी काहीही केलेले नाही.